विजयपूर रस्त्यावरील बहुचर्चित सतरा मजली पनाश इमारतीच्या बेकायदा बांधकामाची चौकशी पूर्ण झाली. यामध्ये महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मोठी चूक केल्याचा ठपका चौकशी अहवालामध्ये ठेवण्यात आला. या प्रकरणात महापालिकेचे आजी माजी असे एकूण अकरा अधिकारी दोषी आढळले आहेत. या सर्वांना नोटीस बजावत त्यांची विभागनिहाय चौकशी केली जाणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. दरम्यान यामुळे महापालिकेच्या अनेक मोठ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची टांगती तलवार आहे. पनाश इमारतीच्या बांधकामात अनेक प्रकारची अनियमितता असल्याची तक्रार माजी नगरसेवक प्रभाकर जामगुंडे यांनी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे केली होती. त्याची दखल घेत आयुक्तांनी या प्रकरणाची फेरचौकशी करण्याचा निर्णय घेतला. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी त्यांनी महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांची नियुक्ती केली. लोकरे यांनी गेल्या दोन महिन्यात या प्रकरणाची चौकशी पूर्ण करून चौकशी अहवाल आयुक्तांना सादर केला. या प्रकरणात अकरा अधिकारी दोषी असल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे. त्यापैकी पाच जण सध्या महापालिकेत कार्यरत आहेत. उर्वरित काहींनी स्वेच्छानिवृत्ती घेतली तर काहींची बदली झाली आहे. दोषी आढळून आलेल्या सर्व अधिकाऱ्यांना महापालिकेच्या सामान्य प्रशासन विभागाने नोटिसा बजावण्यात येणार आहे. याविषयी खुलासा करण्यासाठी त्यांना सात दिवसाची मुदत दिली जाणार आहे. त्यानंतर विभागीय चौकशीबाबत निर्णय घेतला जाणार आहे. वेळप्रसंगी या प्रकरणी फौजदारी गुन्हेही दाखल करण्यास मागे पुढे पाहिले जाणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली. विजयपूर रोडवरील पनाश इमारतीला नऊ मजले बांधण्याची परवानगी देण्यात आली होती. प्रत्यक्षात या जागेवर सतरा मजली इमारत उभारण्यात आली आहे. बांधकाम क्षेत्रात बसलेल्या बदललेल्या कायद्यातील तरतुदींचा लाभ घेताना संबंधित विकासकाने महापालिकेची फसवणूक केल्याचा ठपका त्यावर आहे. या प्रकरणात महापालिकेचे काही अधिकारीही दोषी असल्याचे आता अहवालातून समोर आले आहे. पनाश इमारतीच्या बेकायदा बांधकामाचा चौकशी अहवाल प्राप्त झाला आहे. त्यामध्ये महापालिकेच्या अधिकाऱ्यांची चूक असल्याचे निदर्शनास येत आहे. दोषींना देण्याच्या नोटिसा तयार करण्याचे काम सुरू आहे. दोन दिवसात नोटिसा दिल्या जाणार आहेत. त्यानंतर विभागीय चौकशी केली आहे. या प्रकरणाचा अहवाल सर्वोच्च न्यायालयात सादर केला जाणार आहे. वेळप्रसंगी फौजदारी गुन्हे देखील दाखल केले जातील, असे महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी माहिती दिली.